एच जी पाटील पेट्रोलियम व ग्रँड पेट्रोलियमचा भव्य उद्घाटन संपन्न. मान्य श्री हरिभक्त पारायण केदार महाराज नामदास श्री संत नामदेव महाराज यांचे वंशज यांच्या शुभहस्ते उत्साहात संपन्न. आज दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता कुर्डुवाडी टेंभुर्णी रस्त्यावरील माऊली मंगल कार्यालय शेजारील असणाऱ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते दिलीप बापू धोत्रे व दीपक पाटील सर यांनी नव्याने सुरू केलेल्या एच जी पाटील पेट्रोलियम ग्रँड पेट्रोलियम या नूतन पेट्रोल पंपाचं भव्य उद्घाटन पंढरपूर येथील मान्य श्री हरिभक्त पारायण केदार महाराज नामदास श्री संत नामदेव महाराजांचे वंशज यांच्या शुभहस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते दिलीप बापू धोत्रे व दीपक पाटील सर, समाजसेवक अरुणभाऊ कोळी, पंढरपूरचे माजी नगर अध्यक्ष नागेश काका भोसले, नगरसेवक आदित्य फतेपूरकर, जिल्हा परिषद सदस्य बंडूनाना ढवळे, उत्तम बाबा चव्हाण, ॲडव्होकेट पारस जहागीरदार, भरतनाना पाटील, मनसे तालुका अध्यक्ष शशिकांत अप्पा पाटील, लेबर फेडरेशनचे चेअरमन रामभाऊ तात्या पाटील, श्याम गोगाव सर, अण्णासाहेब ढाणे, सरपंच कुर्डू, नगरसेवक सुधाकर बंदपट्टे, दादासाहेब पाटील, संचालक आदित्यनाथ कारखाना व कृषी भूषण मर्चंट बँकेचे मोहिते साहेब, नागेश बापू खटके पाटील, संचालक कृषी उत्पन्न बाजार समितीत कुर्डुवाडी, गणेश पिंपळनेरकर, गणेश बाबा लोकरे, युवा नेते शिराळ, वैभव मोरे, नागनाथ अण्णा पाटील, बप्पा चौपडे, दादाजी शिंदे यांच्यासह भव्य उद्घाटन समारंभास सर्व पंढरपूर, म्हाडा, करमाळा, टेंभुर्णी व कुर्डुवाडी भागातील सर्व पत्रकार, मनसे सैनिक तसेच दिलीप बापू धोत्रे यांच्यावर प्रेम करणारे असंख्य मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. हॉटेल व्यवसाय यासोबतच शेतकऱ्यांसाठी अल्पदरात ट्रॅक्टर विक्री, याचबरोबर डिझेल पेट्रोल पंपाच्या माध्यमातून या भागातील सर्व जनतेची सेवा करण्याचा महत्त्वपूर्ण योग आम्हाला आला असून अजून अनेक व्यवसायाच्या माध्यमातून आम्ही लवकरच सोलापूर जिल्ह्यात उभारी घेण्याचं काम करू, असे दिलीप बापू धोत्रे मनसे नेते म्हणाले.
या पेट्रोल पंपाच्या उद्घाटनाप्रसंगी मला दिलीप बापू धोत्रे आणि दीपक पाटील साहेब यांनी इथे बोलवून माझ्या हस्ते जो मान सन्मान वाढवला, त्याबद्दल मी त्यांचे शतशः ऋणी आहे आणि त्यांची उत्तरोत्तर अशीच प्रगती हो हीच विठ्ठल चरणी प्रार्थना करून माझे दोन शब्द संपले.